मराठा समाज आहे, ज्या समाजाला आज जमीन राहिली नाही किंवा त्यांच्याही मूलभूत गरजा तेवढ्या मोठ्या प्रमाणात पूर्ण होत नाहीत. प्रामुख्याने मला सांगा, ज्यांना आम्ही निवडून देतो त्यांनी तो विचारधारा विचारात घेऊन पांडुरंग झाडेची किंवा समाजाची तळमळ विचारात घेतली गेली पाहिजे का? पांडुरंग झाडेने त्याच्याबद्दल वारंवार जे इलेक्शन घडते त्याच्यात सगळ्या काही गोष्टी अनुसरून घराणेशाही करून परत एकदा ते सत्ता प्रस्थापित करून तेच कामधंदे आणि पांडुरंग झाडेला नाही नाही भेटलं पाहिजे.
करतात मजुरी ते करून.
मजुरी करून भागवतात.
स्कॉलरशिपसुद्धा आम्हाला म्हणजे 2-3 हजार रुपये दे वापस त्याच्यातली. मग OBCसाठी म्हणजे त्यांची पूर्ण फीस येते, वर जास्त येते उलट.
तर इकडे काही लहान मुलं पण आहेत, शाळकरी मुलं आहेत. मतदान जरी नसलं तरी त्यांच्या भावना काय ते पण आपण जाणून घेऊ. काय नाव दादा तुझं?
विशाल येवले.
बर, शाळेत जातोयस?
हा.
कितवीला आहेस?
First year diploma.
Diploma first इयरला आहे.
Yes.
काय वाटतं लोकसभेचं वातावरण कसं आहे गावात तुमच्या?
लोकसभेचं वातावरण सध्या म्हणजे जातीवरच आहे.
हां,
कारण आमचा म्हणजे सध्या आरक्षणाचा Manoj Jarange patil यांच्या म्हणजे नेतृत्वाखाली आरक्षणाचा लढा सध्या गावात चालू आहे.
बर, काय मला सांग, काय कितपर्यंत कळलं विद्यार्थ्यांना आरक्षणाची गरज, नेमकं खरी काय गरज आहे आरक्षणाची?
त्यामुळे आम्ही कारण सर आमच्या कॉलेजला म्हणजे OBC कॅन्डिडेटसाठी म्हणजे 15,000 फीस आहे आणि ओपनसाठी 75,000 आहे. त्या हो.
तू भरली 75,000 फीस? बर, काय करते तुझे पालक, काय करतात, वडील काय करतात?
शेतीच करते.
किती पिकते शेती, किती उत्पन्न होतं वर्षाला?
80-90 हजार रुपये होते फक्त.
जर वर्षाचं 80-90 हजार उत्पन्न असेल तर त्यातले 75,000 जर कॉलेजला भरले म्हणजे घरी काहीच राहत नाही.
नाही.
मग कसं चालतं सगळे?
करतात मजुरी ते करून.
मजुरी करून भागवतात.
स्कॉलरशिपसुद्धा आम्हाला म्हणजे 2-3 हजार रुपये दे वापस त्याच्यातली.
हां,
मग OBCसाठी म्हणजे त्यांची पूर्ण फीस येते, वर जास्त येते उलट.
अच्छा, फीस येऊन त्यांना स्कॉलरशिप भेटते.
हा.
तर म्हणजे कुठेतरी हा विद्यार्थ्यामध्ये एक भेदभाव केला जातो सर, याचा फटका लोकसभेत निवडणुकीत होईल असं वाटतंय.
येस. हो. हा, नक्की होणार.
तर बघू शकता, हा होता शाळकरी विद्यार्थी आणि शाळेमध्ये 75,000 रुपये फीस आहे ओपनच्या विद्यार्थ्याला आणि तीच OBC category किंवा इतर मागास कुठल्याही कॅटेगरीमध्ये असेल तर त्यांना 15,000 आहे आणि ती पण त्यांच्या स्कॉलरशिपमधून परत येते. आणि विद्यार्थी जो ओपनचा जो विद्यार्थी त्याच्यावर कुठेतरी सरकार अन्याय करतं अशी भावना आहे. काय वाटतंय लोकसभा निवडणुकीत काय वातावरण इकडे?
लोकसभा निवडणुकीत मराठा एक एक जोट चालणार आहे. हो, एका वाटला आहे.
एकवटलाय मराठा, कोणत्या मुद्द्यावर एकवटलाय मराठा?
कारण मराठा आरक्षणामुळेच. कारण की मी कॉलेजमध्ये आहे ना, तर माझ्या कॉलेजमध्ये आधी शिष्यवृत्ती त्यांनाच येते OBC वाल्याला आणि जे काय वसतिगृह असते त्यांचीच लिस्ट आधी लागते.
मराठा आरक्षणामुळे. हां हां हां, बर,
हां, आणि खूप बदल आणि त्यांची हो, खूप फरक आहे.
किती फीस मध्ये पण तेवढा फरक आहे,
मग यावेळेस नक्की फटका बसणार आहे सरकारला.
फटका बसेल.
हो.
काय वाटतं एकंदरीत लोकसभा निवडणुकीत काय होईल यावेळेस?
ह्यावेळेस फिक्स बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा लागतील असं वाटतंय?
हा, 100%.
कुठल्या मुद्द्यावर इलेक्शन लढले जाईल असं वाटतंय?
सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे घराणेशाही भरपूर काळ टिकत नाही.
हां
1952ला ज्या वेळेस या बीड जिल्ह्याची पहिली लोकसभा झाली आणि या बीड जिल्ह्याचे पहिले खासदार रामचंद्र परांजपे साहेब आहेत, त्याच्यानंतर बहुसंख्य आमदार, खासदार, कॅबिनेट मंत्री, मंत्री असंख्य लोक झाले.
हां हां
परंतु प्रामुख्याने आपण जर विचार केला तर एक सर्वसामान्य जाती जन्माला वंजारा समाजाचा जे माणूस म्हणजे आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, त्यांनी या जिल्ह्याला ओळख करून दिली.
हां
त्याच्यानंतर कालांतराने ज्यांनी कोणी संघर्षातून अस्तित्व स्वतःचं निर्माण केलेलं असतं त्याला ती जाण असते सर. आणि मला वाटतं प्रीतम ताईला साधा खासदारकीचा निधी बीड जिल्ह्यासाठी आलेला तो नीट व्यवस्थित वापरता आला नाही. आता आपल्या बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही आज जरा सुशिक्षित आहे म्हणून तुम्हाला तो बेस कळेल. आपण जर आज बीड जिल्ह्यामध्ये आलो तर प्रामुख्याने दोन प्रश्न महत्वाचे आहेत सर या ठिकाणी. पहिला प्रश्न महत्वाचा आहे की या बीड जिल्ह्याचा आर्थिक दर्दही उत्पन्न आणि दुसरा महत्वाचा प्रश्न आहे तो आर्थिक साक्षरता रेट. आर्थिक दरडोई उत्पन्न कशासाठी? मी माझ्या जिल्ह्यात राहत असताना पुणे जिल्ह्यात गेल्यानंतर तिथं MIDC आहे, बीड जिल्ह्याला MIDC का नाही? हा, मी ज्या वेळेस माझं पोट पाणी भरायला किंवा माझे आई वडील असतील तर त्यांना हातात कोयतं घेण्याची आजही वेळ काय येते? आज इथला सर्वसामान्य मराठा समाज आहे, ज्या समाजाला आज जमीन राहिली नाही किंवा त्यांच्याही मूलभूत गरजा तेवढ्या मोठ्या प्रमाणात पूर्ण होत नाहीत. प्रामुख्याने मला सांगा, ज्यांना आम्ही निवडून देतो त्यांनी तो विचारधारा विचारात घेऊन पांडुरंग झाडेची किंवा समाजाची तळमळ विचारात घेतली गेली पाहिजे का? पांडुरंग झाडेने त्याच्याबद्दल वारंवार जे इलेक्शन घडते त्याच्यात सगळ्या काही गोष्टी अनुसरून घराणेशाही करून परत एकदा ते सत्ता प्रस्थापित करून तेच कामधंदे आणि पांडुरंग झाडेला नाही नाही भेटलं पाहिजे, असं कुठपर्यंत चालायचं सर?
काय वाटतं एकंदरीत बीडमध्ये कोण होईल खासदार यावेळेस?
100% बजरंग बाप्पा सोनवणेच, कारण बजरंग बाप्पा सोनवणे हा सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस आहे.
बजरंग बाप्पा सोनवणे होतील.
पाठीमागं बजरंग बाप्पा 1,33,000च्या लीडने गेले. पण तुम्ही मला सांगा ना, आज तुम्ही सहसा विचारता विचारता सगळ्यांना विचारलं की त्यांच्या संघ 20 आमदार आहेत, मंत्री आहेत किंवा खासदार आहेत, जनता करेन ती परवा काय आहे सर? याच आपल्या जालना जिल्ह्याचा जर इतिहास काढला तर अंकुशराव टोपे विरुद्ध शिवाजीराव चोथे हे घडलेलं उदाहरण आहे. तो एक सर्वसामान्य माणूसच होता, तसंच बजरंग बाप्पा हे सर्वसामान्य माणूस आहे.
निवडून येईल वाटतंय?
100% वादच नाही बजरंग बाप्पा सोनवणे.
बघू शकतायत या भावना आहेत लोकांच्या आणि इकडे अजून बाकी काही मंडळीत सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा.